नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पोयंजे पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अस्मिता अनंत पाटील उतरणार रिंगणात, झाली एकमताने निवड. पोयंजे पंचायत समिती मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणावा लागेल. याच बालेकिल्ल्यात उपसभापती पदाची वर्णी पनवेल पंचायत समितीवर लागली होती आणि याच बालेकिल्ल्यात अनंता पाटील यांनी काँग्रेसचा तिरंगा खांद्यावर घेऊन अहोरात्र मेहनत करत उमेदवारांच्या निवडणुकीत प्रचारासाठी मैदानात उतरले होते. महाराष्ट्रात झालेल्या राजकीय नाट्यमय पाहून काही कालांतराने अनंता पाटील यांनी विभागाचा, गावाचा सर्वांगीण विकास, ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टीचे कमळ हातात घेतले आणि सामाजिक कार्याला सुरुवात केली. अनंता पाटील हे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, हरिभक्त, दासगण क्षेत्रात त्यांचं नाव उल्लेखनीय आहे. गोरगरिबांच्या खांद्याला खांदा लावून मदतीचा हात पुढे करणारा, अडल्या नडल्याची मदत करणारा, नोकरी धंद्यामध्ये युवकांना प्रोत्साहन देणारा हा नेता युवकांच्या गळ्यातील ताईत बनला. हरिनामाची पताका खांद्यावर घेत भव्य दिव्य असं वारकरी संप्रदायासाठी हरिनाम सप्ताहाचे आयोजन करणे, तर यातच अनंता पाटील यांनी सर्वांची मनं जिंकली. कसलखंड ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, उपसरपंच तर राजकीय, सामाजिक असे अनेक पदभार त्यांनी भूषवून समाजाची सेवा केली. या केलेल्या सेवेचे फळ म्हणून पोयंजे पंचायत समितीमधून उमेदवारी करावी असा आग्रह भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून होताना दिसत होता. या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, अरुण शेठ भगत, जे एम म्हात्रे या प्रमुख कार्यकर्त्यांनी अस्मिता अनंत पाटील या पोयंजे पंचायत समितीच्या उमेदवार असणार असल्याचे घोषित केले. आता पोयंजे पंचायत समितीवर समाजाची सेवा करण्याची साठीची संधी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अस्मिता अनंता पाटील या रिंगणात उतरणार असल्याचे पाहून अनेकांच्या मनात या ठिकाणी धडकी भरल्याचे दिसून येत आहे.